नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विवाह जमण्यासाठी काही उपाय सांगणार आहे. हे उपाय शंभर टक्के खात्रीशीर असून यातला कोणताही एक उपाय तुम्ही केला तरी पण ज्यांचे विवाह लांबणीवर पडलेले आहेत, विवाह इच्छुक आहेत, वय वाढत चाललं पण लग्न काही जमत नाही, पाहिजे तसं स्थळ काही मिळत नाही, किंवा मग काही वेळा काय होतं की अगदी जमण्यासारखी परिस्थिती येते पण कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे तो विवाह राहून जातो किंवा मग मोडतो. तर मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी बघा, आजच्या या काळामध्ये नुसतंच दिसायला चांगला असून किंवा उच्च शिक्षित असून उपयोग नाही. बऱ्याच जणांचं तर असं होतंय, दिसायला सुस्वरूप आहेत, उच्च शिक्षित आहेत, तरी पण लग्न काही जमायचं नाव घेत नाही. कोणतं ना कोणतं कारण असं आडवं येतं आणि लग्न जमायचं राहून जातं. तर बघा, याला कारणंसुद्धा तशीच आहेत. लोकांच्या वाढलेल्या अपेक्षा, एखाद्या मुलीच्या होणाऱ्या नवऱ्याकडून किंवा एखाद्या मुलाच्या होणाऱ्या बायकोकडून किंवा एकमेकांच्या कुटुंबियांच्या सुद्धा अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत. त्याचबरोबर खूप जास्त निरखून पारखून घेणं चालू आहे. पैसा जास्त महत्त्वाचा मानला जातोय. पूर्वीच्या काळी असं होतं, एखाद्या नवरदेवाला नवरी मुलगी म्हणजे आपली होणारी बायको कशी आहे, ती कोण आहे हे प्रत्यक्षात लग्नातच बघायला मिळायचं आणि मुलीला सुद्धा आपला होणारा नवरा कोण आहे ते डायरेक्ट लग्नामध्येच बघायला भेटायचं. अगोदर तिच्या घरच्यांनी जे काही स्थळ जमवलेलं आहे, नक्की मुलगा कोण आहे, दिसायला कसा आहे हे बघायला सुद्धा मिळत नव्हतं. पण चला, काळानुसार माणसानं बदलायला हवं, पण पैशाला या काळामध्ये जास्तीत जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळे लग्न काही जमत नाही, कोणतं ना कोणतं कारण घडतं आणि लग्न व्हायचं राहून जातं. तर पहिला उपाय असा आहे, तुम्हाला रूक्मिणी स्वयंवर ही पोथी नव्वद दिवसासाठी वाचायची आहे. स्थळ आणि वेळ बदलायचं नाहीये. म्हणजे तुम्ही जर तुमच्या घरीच हे वाचणार असाल तर घरीच ते वाचलं पाहिजे. तुम्ही कुठे गावाला जाणार आहात किंवा कुठे फिरायला जाणार आहात तर तिकडे जाऊन तुम्हाला ते वाचायचं नाहीये. सलग नव्वद दिवस तुम्हाला ही पोथी वाचायची आहे. ज्यांचं लग्न करायचं आहे अशा मुलामुलींनी स्वतः ते वाचलं तरीसुद्धा चालेल, किंवा त्यांना ते शक्य नसेल तर त्यांच्या आईवडिलांनी आपल्या मुलाबाळांसाठी, म्हणजे ज्यांचं लग्न करायचं आहे अशा मुलाबाळांसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. यानंतरचा दुसरा उपाय तुम्ही मंगळवारी किंवा चतुर्थीच्या दिवशी करू शकतात. जर तुम्ही मंगळवारी या उपायाला सुरुवात केली तर प्रत्येक मंगळवारी तुमच्याकडून हा उपाय झाला पाहिजे. तुम्ही चतुर्थीला हा उपाय सुरू केला तर प्रत्येक चतुर्थीला तुमच्याकडून हा उपाय झाला पाहिजे. सात मंगळवार किंवा सात चतुर्थी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमचा विवाह लवकरात लवकर जमून जाईल. तुमचे सात मंगळवार किंवा सात चतुर्थी होण्याच्या आतच तुमचा विवाह जमला सुद्धा असेल. तर त्या दिवशी तुम्हाला उठल्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून अंघोळ करायची आहे. तुम्ही भलेही मुलगा असाल किंवा मुलगी असाल तरी पण तुमच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हळदयुक्त पाण्याने स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळच्या वेळा, म्हणजे जेव्हा सूर्य मावळतो आणि थोड्या वेळात चंद्रोदय होतो, चंद्रोदय जेव्हा होतो तर त्यावेळेस तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. पण त्यासाठी तुम्हाला हळद पावडरपासून किंवा मग मातीपासून गणपती तयार करायचा आहे. गणपती बाप्पांची तुम्हाला जमेल तशी तुम्ही मूर्ती करू शकता. हळद पावडरचा वापर करून बनवा किंवा मातीचा वापर करून बनवा आणि ही मूर्ती तुम्हाला एखाद्या ताटामध्ये ठेवून तिची पूजा करायची आहे. आता मूर्ती भलेही किती छोटी असेल तरी पण तुम्हाला या मूर्तीच्या बाजूला बसेल म्हणजे पूर्ण गोलाकार पद्धतीने बसेल अशा पद्धतीने नागवेलीच्या पानांचा हार त्या गणपती बाप्पांना घालायचा आहे. गणपती बाप्पांना कुंकू वाहायचं, फूल वाहायचं, काहीतरी नैवेद्य दाखवायचा, मोदक, लाडू किंवा मग आपला जो रव्याचा शिरा असतो ना तर त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तुम्हाला दुर्वा मिळाल्या तर त्याही तुम्ही सूर्यास्ताच्या पूर्वीच आणून ठेवू शकतात आणि गणपती बाप्पांना वाहू शकतात. गणपती बाप्पांची धूपदीपांनी पूजा करायची, नमस्कार करायचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला ती गणपती बाप्पांची मूर्ती एखाद्या झाडाखाली ठेवायची आहे. तुमच्याकडे एखाद्या झाडाची कुंडी असेल तर त्यामध्ये तुम्ही ही मातीची मूर्ती ठेवून द्या आणि या मातीच्या मूर्तीवर तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. म्हणजे तुम्ही जी मातीची मूर्ती तयार केलेली असेल तर तिचं एक प्रकारे विसर्जन होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक मंगळवारी किंवा प्रत्येक चतुर्थीला अशा पद्धतीने गणपती बाप्पांची मूर्ती तयार करून तिची पूजा करा. नक्कीच तुमचं जे कार्य आहे ते तडीस नेतील बाप्पा. म्हणजेच काय, तुमचा विवाह लवकरात लवकर जमेल. तुम्हाला मनाजोगा म्हणजे अपेक्षेप्रमाणे वर किंवा वधू तुमचा जोडीदार मिळून जाईल. ज्यांचं एखाद्या मुलावर किंवा मुलीवर प्रेम आहे तोच व्यक्ती आपला भावी जोडीदार व्हावा, त्याच व्यक्तीशी आपला विवाह व्हावा, घरच्यांनी सुद्धा संमती द्यावी आणि असा विवाह निर्विघ्नपणे पार पडावा अशी तुमची इच्छा असेल. कारण काय होतं, प्रेम विवाह म्हटलं की घरच्यांकडून किंवा काही ना काही अडचणी उद्भवत असतात आणि त्यामुळे लग्नाला उशीर होत असतो आणि तुम्हाला तर लग्न त्याच व्यक्तीशी करायचं असतं. तर मग काय करायचं, अकरा सोमवार किंवा अकरा प्रदोष त्या दिवशी तुम्ही एक बेलपान घ्यायचं आहे संध्याकाळच्या वेळा, कारण प्रदोष काळामध्येच भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. तर एक बेलपत्र घेऊन त्याची जी गुळगुळीत बाजू असते जी आपण शिवलिंगाला टेकवून ठेवतो तर त्या बाजूला तुम्हाला त्या बेलपत्रावर त्याच्या सर्व पानांवर चंदनाचे टिपके द्यायचे आहे. पिवळं चंदन किंवा लाल चंदन वापरून त्याचे टिपके तुम्ही त्या बेला बेलाच्या पानावर देऊ शकतात आणि असं बेलाचं पान तुम्हाला शिवलिंगावर वाहायचं आहे. भगवान शिवशंकरांकडे, माता पार्वतीकडे तुम्हाला तुमचा विवाह व्हावा यासाठी प्रार्थना करायची आहे. तुम्ही जर मुलगी असाल आणि तुमचा विवाह तुमच्या आवडत्या व्यक्तीशी व्हावा अशी तुमची इच्छा असेल तर तुम्ही बेलपत्र वाहिल्यानंतर माता पार्वतीला सौभाग्याचे अलंकार म्हणजे ज्याला आपण ओटीचं साहित्य म्हणतो, शृंगाराचं साहित्य म्हणतो, तर ते सुद्धा अर्पण करू शकतात. तुमच्या घरी शिवलिंग असेल तर घरीच तुम्हाला हा विधी करता येईल किंवा मग घरी आत्ताच कसं आपण हे करायचं, कशासाठी करते हा जर प्रश्न तुम्हाला पडत असेल, कारण असं होतं, तर मग तुम्ही आसपासच्या शिवमंदिरात जाऊन हा उपाय करू शकता. नक्की तुमच्या आवडत्या व्यक्तीशी तुमचा विवाह होऊन जाईल. यानंतरचा पुढचा उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच कवड्या लागतील, ज्या तुम्ही पांढऱ्या, पिवळ्या किंवा कोणत्याही रंगाच्या घेऊ शकतात, जशा तुम्हाला मिळतील तशा. तर या कवड्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या, त्यानंतर कपड्याने पुसून कोरड्या करायच्या. एखादा पाट किंवा चौरंग घेऊन त्याच्यावर एखादा कपडा अंथरून त्याच्यावर तुम्हाला या पाच कवड्या मांडायच्या आहेत. लक्ष्मीचं रूप म्हणून या कवड्यांना हळदी कुंकू लावायचं, धूपदीपांनी ओवाळून पूजा करायची, एखादं फूलसुद्धा तुम्ही त्यांना वाहू शकतात. त्यानंतर माता लक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचा जप करून, जसं की सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, हा मंत्र म्हणून त्या कवड्यांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्ही एक छोटा लाल कपडा घेऊ शकतात, जो ब्लाऊज पीस असेल, म्हणजे एखादा लाल ब्लाऊज पीस असेल तर त्याचा कपडासुद्धा तुम्ही घेऊ शकतात. फक्त ब्लाऊज पीस नवा कोरा असावा किंवा मग लाल रंगाची पोटलीसुद्धा मिळते, ज्याला आपण गाठोडं म्हणतो, तर तसंही तुम्ही घेऊ शकतात. तर मग या लाल कपड्यामध्ये किंवा त्या लाल पोटलीमध्ये तुम्हाला त्या कवड्या टाकायच्या आहेत. तुम्ही फूल वाहिलेलं असेल तर ते फूलसुद्धा तुम्हाला त्या पोटलीमध्ये, त्या गाठोड्यामध्ये टाकायचं आहे. आणि जे फळझाड असतं की ज्या झाडांपासून आपल्याला फळं मिळतात, जसं की केळीचं झाड असेल, आंब्याचं झाड असेल किंवा इतर कोणत्याही फळाचं झाड किंवा आवळ्याचं झाड असेल, तर यापैकी कोणत्याही एका फळझाडाला जाऊन तुम्हाला ही पोटली किंवा गाठोडं बांधून यायचं आहे आणि तुमचा विवाह लवकरात लवकर व्हावा यासाठी प्रार्थनासुद्धा करायची आहे. फक्त लक्षात घ्या, तुम्ही ज्या झाडाला हे गाठोडं किंवा पोटली बांधाल तर ते फळझाड असलं पाहिजे. फुलझाड किंवा इतर कोणत्याही प्रकारचं झाड चालणार नाही, फळझाडच असलं पाहिजे. हा उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरात कधीही करायचा आहे, सूर्य मावळण्याच्या आत, कारण सूर्य मावळल्यानंतर आपण कोणत्याही झाडांना स्पर्श करत नाही, ते वर्ज्य मानलं जातं. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय करू शकतात. तुमचा विवाह लवकरात लवकर जमून जाईल हे मात्र नक्की. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की हा उपाय तुम्हाला गुप्तपणे करायचा आहे. तुमच्या घरातील व्यक्तींना माहिती असणं काही चुकीचं नाही, पण बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला तुम्ही काय उपाय केला ते अजिबात सांगायचं नाहीये. जेव्हा तुम्हाला या उपायाचं पाहिजे ते फळ मिळेल त्यानंतर तुमच्याप्रमाणेच एखादा कुणी अडचणीत असेल तर त्याला तुम्ही हा उपाय सांगू शकतात, पण तोपर्यंत या उपायाची तुम्हाला कुठेही वाच्यता करायची नाही. आणि मुख्य म्हणजे एकदा की त्या फळझाडाला कवड्यांची ती पोटली किंवा गाठोडं बांधलं की त्यानंतर मागे वळून न बघता सरळ तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे. यानंतरचा पुढचा उपाय तुम्हाला दर मंगळवारी करायचा आहे. असे एकूण सात मंगळवार तुम्ही हा उपाय करावा.
तर मंगळवारी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम अंघोळ आणि तुमची जी काही कामं असतील ती आटोपून घ्यायची आहेत. ज्या वेळेत तुम्ही अगदी शांतपणे पूजा करू शकाल त्या वेळेत तुम्हाला ही पूजा मांडायची आहे. एकदम साधी सोपी आहे. एक पाट किंवा चौरंग घेऊन त्याच्यावर लाल कपडा अंथरायचा आणि त्याच्यावर तुम्हाला विड्याची जोडपानं ठेवायची आहेत दहा, म्हणजेच काय एकावर एक तुम्ही विड्याचं पान ठेवलं तर असे पाच विड्याची पानं तुम्हाला मांडायची आहे, पाच विडे तुम्हाला मांडायचे आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. पाचही पानांवर, पाचही जोडपानांवर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. देठ जे आहे ते तुमच्याकडे ठेवायचं आणि पानाची जी टोकाची बाजू आहे ती तुम्हाला तुमच्या विरुद्ध बाजूला ठेवायची आहे. त्या प्रत्येक जोडपानावर तुम्हाला एक एक सुपारी ठेवायची आहे. सुपारीला हळदी कुंकू, अक्षता आणि लाल फूल वाहायचं आहे. दोन दिवे लावायचे आहे, एक तेलाचा आणि एक तुपाचा. त्यानंतर उदबत्त्या लावायच्या आहेत, दोन उदबत्त्या जे लक्ष्मीनारायणाचं प्रतीक असतं. आणि त्यानंतर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे ओम दुर्गाय नमः. हा जो जप आहे तो तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. साधारणतः सात मंगळवार तुम्ही हा उपाय करावा. त्याआतच तुम्हाला एखादं साजेसं स्थळसुद्धा येईल. तुमच्या अपेक्षेप्रमाणे तुम्हाला वर वधू मिळून तुमचं लग्नसुद्धा होईल, तुम्ही सुखाने संसारसुद्धा करू लागाल. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विवाह जमण्यासाठी काही उपाय सांगितले जे नक्कीच खात्रीशीर आहे. ते उपाय केल्यानंतर तुमचा विवाहसुद्धा जमून जाईल. पण प्रॅक्टिकली एक गोष्ट सांगू इच्छिते जी सांगणं आजच्या काळात खरंच खूप गरजेचं आहे. बघा, सौंदर्य जे आहे ते वयोमानानुसार नक्कीच बदलणार आहे. आपण सुद्धा म्हणजे तरुणपणी कसं दिसायचो, वय वाढल्यानंतर कसं दिसणार हे आपल्याला आपल्या पूर्वजांपासून किंवा आपल्या वडीलधाऱ्या माणसांकडून ब बघायला मिळतं की त्यांचे पूर्वीचे फोटो आपण बघतो ते आत्ता कसे दिसतात हेही आपल्याला समजतं. तर सौंदर्य जे आहे ते खरंच वयोमानानुसार कमी होत जातं. प्रत्येकाला म्हातारपणात यायचंच आहे आणि आजकाल तर तशी स्थितीसुद्धा राहिली नाही आहे किंवा आजकाल असं एवढं भरभरून आयुष्यसुद्धा कुणाला लाभत नाही. पण तुम्हाला हवा असणारा जोडीदार, तुम्हाला समजून घेणारा, तुम्हाला व्यवस्थितपणे सांभाळणारा, तुम्ही एकमेकांची काळजी घ्याल किंवा मग तुम्ही जे काही काम कराल त्यामध्ये जर सहकार्य करणारा, तुमच्या पाठीशी खंबीर उभा राहणारा असेल तर तो भलेही दिसायला कसाही असेल किंवा त्याच्याकडे भरपूर पैसाही नसेल तर तरीसुद्धा तुम्ही ते ॲक्सेप्ट करायला पाहिजे. आणि असं जेव्हा तुम्ही कराल तर नक्कीच तुम्ही सुखी समाधानी आयुष्य जगू शकाल. कारण बऱ्याच वेळा काय होतं, नुसताच पैसा पाणी असूनसुद्धा उपयोग नाही. काही माणसं झोपडीत राहूनसुद्धा आनंदी असतात आणि काही माणसं महालात किंवा राजवाड्यात राहूनसुद्धा नेहमीच रडारडीचं आयुष्य जगतात. म्हणजे इतकं त्यांच्या वाट्याला दुःख असतं. बऱ्याच महिलांच्या, बऱ्याच पुरुषांच्या बाबतीतसुद्धा हे असं होतं.
त्यामुळे ही गोष्ट तुम्ही समजून घ्यायला हवी आणि जेव्हा तुम्हाला हे समजेल तेव्हा प्रत्येकजण अगदी योग्य वयात विवाह करेल आणि त्याचा संसारसुद्धा अगदी सुखासमाधानाने पार पडेल. सात जन्मांचं कुणी पाहिलंय, पण या एका जन्मात, कारण मनुष्य जन्म माणसाला एकदाच मिळतो आणि या एका जन्मात आपण अनोळखी असताना सुद्धा कुणाच्या ना कुणाच्या पूर्वपुण्याईमुळे, संचितामुळे एकत्रित आलोत, आपलं लग्न झालं, एका नात्यामध्ये आपण बांधले गेलोत, एकमेकांचे हक्काचे जोडीदार झालोत. यापेक्षा मोठी भाग्यवान आणि आनंदाची गोष्ट अजून कोणती असू शकते? कारण कोणत्याही व्यक्तीला आईवडिलांनंतर सगळ्यात महत्त्वाची जी व्यक्ती वाटते ती म्हणजे आपला आयुष्याचा जोडीदार, आपला नवरा किंवा आपली बायको. तर मग हेच आपल्या कामात येतं आणि तेच आपल्याला आयुष्यभर जपायचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल, उपयोगाचा वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे ज्यांच्या विवाहाला अडसर येत असेल, विलंब होत असेल त्यांनासुद्धा अशा उपायांची गरज असेल तर हा व्हिडिओ उपयोगात येईल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.